आज अगस्त्यला मस्त छानपैकी तयार केला आणि आम्ही निघलो बाहेर जायला. सगळ्यात पहिले रिक्षात बसलो, रिक्षातून मग आम्ही बाहेर आलो. तिथे बघितले पॉपकॉर्न. पॉपकॉर्न बघितले की अगस्त्यानं सगळ्यात पहिले डिमांड केली की मला पाहिजे. त्याला पॉपकॉर्न घेऊन गेले. अगस्त्याने लिफ्टचं बटन दाबलं आणि लिफ्ट आली. मग आम्ही लिफ्टमध्ये बसून मस्त आम्ही वरती स्टेशनला पोहोचतो. आता स्टेशनला कुठे गेलो? आज आम्ही मेट्रोमधून जाणार होतो बाहेर. मग काय केलं आम्ही, मस्त मेट्रो स्टेशनवर पोहोचलो, तिथे थांबलो. तेवढ्यात काय झालं बघा, मेट्रो पण आली. मग आम्ही मेट्रो आली की आम्ही मेट्रोमध्ये मस्त बसलो. तिथे बघतो तो काही एवढा मोठा कुत्रा होता. अगस्त्य पण सांगत होता की मम्मा बघ किती मोठा कुत्रा आहे. आता तो अलाउड होता की नाही आम्हाला माहिती नाही. तोपर्यंत आमचं स्टेशन आलं. मग आम्ही खाली उतरलो, मेट्रोला बाय बाय केला आणि आम्ही मस्त काय केलं, जे स्लायडर असतात त्याच्यावरून खाली आलो. खाली आल्याच्यानंतर आम्ही आज पोचलो एका आम्हाला एजन्सीमध्ये जायचं होतं. तिथं लहान मुलांचं फोटोशूट वगैरे होतं, अं, जे ॲड असतात त्याच्यासाठी फोटोशूट होतं. मग आम्हाला तिथे पोहोचायचं होतं, तिथे पोहोचलो. त्यांनी मग आम्हाला असा बोर्ड वगैरे दिला, अगस्त्याचं फोटोशूट झालं. त्यानंतर इथे खूप छान छान असे छोटे छोटे मुलं आले होते शूटसाठी. आता त्याच्यापैकी सिलेक्शन कोणाचं होतं काय माहिती.